हा शिशकांत नाईक सावर्डे पंचायतीचा पंच आणि एक, एक सरपंच आज आमचं सांगेच डायनामीक एम एल ए सुभाष फळदेसा यांचा वाढदिवस त्यांच्या वाढदिवसाच्या निमतान त्यांना खूप खूप शुभेच्छा दिच्या बद्दल इतकंच सांगतो की एक असे गोयचे जे सुपरफास्ट मंत्री जन असा ते खाम हाती घेतले जर ते पूर्ण झालशिवाय सुख लागतं जे जे काम असं ते लागीच्या पहिलेकडे असा फाटी जे गोय आमच्या गोयच्या भाविकांना जे महाकुंभाक वेले किंवा त्याचे पहिली भाविक ते असा आणि हाऊ स्वतः गेलो अयोध्येक वेले ते स्वतः येऊन स्टेशनार हजेरी लावून लोकांची सोयी सुविधा कशी जातल्या लोक सारखे व्यवस्थित खुश असा काय ना हे लागन पोवपी आणि जे काम करता ते रितीसर म्हळ्यार आपूण का जे काम हाती घेतना ते कसे समके सक्सेस जातले हे पोवी गोंयचे गोय रा, राज्याचे मंत्री जावन आसा हांव त्यांना देवा लागी मागित की त्यांच्या आज वाढदिवसाच्या निमतान त्यांच्या खुशो अ शुभ शुभकमना येत त्याच प्रमाणे देवा लागे की त्यांना बरे आरोग्य आयुष्य दिवचे आणि त्यांची सर्व मनोकामना जी ही ती पूर्ण करची